तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जैन मंदिरात भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाली. या जयंतीनिमित्त अणदूर व परिसरातील सर्व जैन कासार समाज बांधवांच्या उपस्थितीत विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये सकाळी कुंभ मिरवणूक, भगवान महावीरांचा अभिषेक, व्याख्यान, जैन कासार समाचार धाराशिव अंक पुस्तक प्रकाशन सोहळा, त्याचबरोबर अणदूर येथील जैन मंदिरात मासिक वार्षिक धनराशी देणाऱ्या श्रावक श्राविकांचा व गुणवंतांचा सत्कार सोहळा, महाप्रसाद, भक्तामर विभाग, तसेच सायंकाळी भगवान महावीरांचा पाळणा, त्याचबरोबर लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमासाठी सोलापूर येथील अशोकराव साळवी, प्राध्यापक सुभाष दगडे, महावीर दुरुपकर, धन्यकुमार बिराजदार यांच्यासह व्याख्याते म्हणून सरिताताई शांतीनाथ मुलगे, पंकजाताई पंडित उपस्थित होत्या. सुमन शशिकांत कंदले यांच्याकडून महाप्रसाद देण्यात आला. त्यांनी व प्रतिभा महावीर कंदले यांनी प्रत्येकी 1 लाख रुपये तर उपस्थित अनेक श्रावक श्राविकांनीही वैयक्तिक देणग्या दिल्या. उपक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ श्रावक चंद्रशेखर कंदले यांनी केले, तर जयंती उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व जैन कासार समाजातील युवक बांधवांनी सहकार्य केले.